महागाव येथे महाविकास आघाडीच्या वतीने बदलापूर घटनेचा निषेध. बदलापूर येथे अल्पवयीन मुलीवर अत्याचाराच्या घटनेच्या निषेधार्थ शनिवारी महागाव तालुका महाविकास आघाडीच्या वतीने शहरातील बसस्थानक चौकात तोंडाला काळ्या फिती लावून रस्त्यावर बसून शांततेत निषेध नोंदविण्यात आला. राज्यात अल्पवयीन मुलीवर अत्याचाराचे प्रमाण वाढले आहे. मागील आठवड्यात बदलापूरसह राज्यात अनेक ठिकाणी अल्पवयीन मुलीवर अत्याचाराची घटना उघडकीस आली. बदलापूर येथे दोन चिमुकल्या मुलीवर अत्याचार झाला. ही घटना अत्यंत दुर्दैवी असून या अत्याचार करणाऱ्या आरोपींना तात्काळ फाशीची शिक्षा द्या अशी मागणी करत अनेकांनी शासनविरोधी आपले मत व्यक्त केले व महागाव शहरात महाविकास आघाडीच्या वतीने निषेध नोंदविण्यात आला. यावेळी गोविंदराव देशमुख, महेंद्र कावडे, तेजस नरवाडे, विशाल पांडे, प्रमोद भरवाडे, भीमराव भालेराव, शैलेश कोपरकर, मालाताई देशमुख, समाधान राऊतसह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम्ही स्वतः सांगितले, कारण न्यायालयाचा आदर करणं हे आमचं सगळं महाविकास आघाडीचं कर्तव्य आहे. आणि या ठिकाणी या सरकार संदर्भात जी घटना झाली, या सरकारच्या माध्यमातून त्या मुलीच्या आई वडिलांना 12 तास गुन्हा दाखल करायला लागलेले आहे, कारण लैंगिक अत्याचाराचं हे प्रकरण अतिशय गंभीर असून या महाराष्ट्रामध्ये या आई बहिणींची कोण सुरक्षा करणार, कोण सुरक्षेची हमी घेणार? अहो, 1500 रुपये दिल्याने काही फरक पडणार नाही, यांना त्यांच्या सुरक्षेची हमी हवी आहे. आणि ही जी घटना घडली, ही घटना ठाणे जिल्ह्यातील, या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जे छाती ठोकपणे सांगतात की मी कायदा आणि सुव्यवस्था बिघडू देणार नाही, मोठ्या मोठ्या गोष्टी करतात, त्यांच्या जिल्ह्यामध्ये बदलापूर येथे लैंगिक 3 वर्षाच्या मुलीवर लैंगिक छेड झालेला आहे, अत्याचार झालेला आहे. अतिशय निंदनीय बाब आहे आणि या निंदनीय बाबीचा आम्ही निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी आम्ही हे आंदोलन करत आहे. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक गावात हे आंदोलन होत आहे.
कर्तृत्व, नेतृत्व राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ, जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज, तुमच्या आमच्या सर्वांचे शक्तिस्थान छत्रपती संभाजीराजे, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, ताराराणी अहिल्याबाई होळकर व ज्या ज्या मानवांनी इथल्या समाजासाठी आपलं आयुष्य वेचलं त्या तमाम महामानवांना मी प्रथमतः अभिवादन करतो. आज आपण सर्वजण इथे महाविकास आघाडीच्या वतीने बदलापूर येथे झालेल्या दोन चिमुकल्यांवर अत्याचार, कराड येथे कराडच्या आश्रमातील तरुणीवर झालेला लैंगिक अत्याचार व त्यानंतर त्यांची केलेली हत्या, पुण्याच्या पुण्याच्या पेठेतील अत्याचार, कोल्हापुरातील अत्याचार, या सर्व अत्याचारांच्या निषेधार्थ आज आपण इथे सर्वजण जमलेले आहोत. मित्रांनो, वारंवार महाराष्ट्रात होणारे अत्याचार पाहता महाराष्ट्रातील स्त्रिया व आपल्या लेकीबाळी सुरक्षित नाही हे यावरून सिद्ध होते. हे स्वतःना हिंदूचं सरकार म्हणतात. अरे, हिंदूंचं सरकार असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी राजाच्या पाटलांनी स्त्रियांकडे बघितल्यावर त्याचा चौरण करणारे छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य आहे आणि तुम्ही स्वतःला हिंदू म्हणता. ज्या मुलीवर बलात्कार झाला त्यांच्या निषेधार्थ तिथं बदलापूर येथे काढण्यात आलेल्या मोर्चावर इथल्या सरकारनं लाठीचार्ज केला. अंतरवाली सराटी येथील मायभगिनींवर अत्याचार करणारे हे सरकार, तसंच आपल्या पंढरपूरला विठुरायाच्या गजरात निघलेल्या वारकऱ्यांवर लाठीचार्ज करणारे हे सरकार खरंच हिंदुत्वाचं असू शकते का? आणि या भांडखोरांना काळजी बांगलादेशातील हिंदूची. जर महाराष्ट्रातल्या मायबहिणी सुरक्षित राहू शकत नसेल तर या नामर्दांना हिंदुत्वाची व्याख्या लक्षात, हिंदुत्वाचं नाव घेण्याची कुठलाही नैतिक अधिकार नाही. तर या घटनेच्या निषेधार्थ आम्ही इथं सर्वजण आज जमलेले आहोत. व आमच्या प्रमुख मागण्या की महाराष्ट्रातील स्त्रियांना मदत नको तर सुरक्षेची हमी द्या, या आरोपींना तात्काळ फाशी द्या. या सर्व मागण्या घेऊन आज महाविकास आघाडीच्या वतीने आम्ही शांततेने आंदोलन करत आहोत. कारण काल न्यायालयाचा निकाल आला व आम्ही संविधान मानणारी लोक आहोत, त्यामुळे न्यायालयाच्या निर्णयाचं पालन करत आज आम्ही शांततेने निदर्शन करत आहोत. म्हणून लक्षात ठेवा की यानंतर जर असे अत्याचार वाढत गेले तर शिवसेना गप्प बसणार नाही, कारण आम्ही बाळासाहेबांच्या विचारांना प्रभावित झालेली माणसं आहोत.